प्रभू रामचंद्रजी आणि लक्ष्मणजी जनकपुरीमध्ये गेले कुठे गेले जनकपुरी मध्ये गेले उद्या दुसऱ्या दिवशी प्रभू रामचंद्राचा विवाह त्याच्या आदल्या रात्र प्रभू रामचंद्र झोपलेले आहे श्रवणग्रहामध्ये आणि लक्ष्मणजी पायाची सेवा करत आहेत आणि सेवा करत असताना लक्ष्मणजीच्या डोळ्याला धारा लागल्या धारा लागल्यानंतर डोळ्यातले आश्रू ज्या वेळेस प्रभू रामचंद्राच्या चरणावर पडल्यानंतर प्रभू रामचंद्राला जाग आली ए लक्ष्मणा काय झालं बाळा रडण्यासाठी काय तुला आईची आठवण आली बाबाची आठवण आली सांग ना तुला काय झालं काय नाही जसे जसे लक्ष्मणजी विचारत होते तस तस प्रभू प्रभू रामचंद्र जसे जसे लक्ष्मणजीच सांग ना काय झालं रडायला काय नाही प्रभू उद्या तुमचा विवाह होणार आहे ठीक आहे माझा विवाह होणार आहे म्हणून जर तुला दुःख होत असेल तर मी उद्याचा विवाह नाही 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 प्रभू तुम विवाह होणार आहे याचा आनंद मला जेवढा आहे तेवढा विश्वात कोणालाच नसेल मग तू रडतो का रडण्याचं काय कारण आहे प्रभू उद्या तुमचा विवाह होणार आहे सीताई साहेब तुमच्या गळ्यामध्ये वर माला घालणार आहे तुम्ही सीताई साहेबाच्या गळ्यामध्ये वरमाला घालणार आहात आणि तुम्ही सीताई साहेबाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातल्यानंतर तुमच्या शरीरावर जो कोणाचा अधिकार होणार आहे तो कोणाचा होणार आहे सीताई साहेबाचा प्रभू उद्या रात्री मी ठरवलं तरी तुमच्या पायाची सेवा करू शकणार नाही कारण रात्री जर मी तुमच्या पायाची सेवा करण्यासाठी आलो तर सिताई साहेब सांगाल हो आता माझ्या मालकाची सेवा कशी करायची हे मी ठरवणार म्हणजे मला उद्या ठरवलं तरी तुमच्या पायाची सेवा करता येणार नाहीये मला एवढंच बसणाऱ्या मायबापांना सांगायचं एक भाऊ उद्यापासून आपल्या भावाची सेवा भेटत नाहीये म्हणून रात्र रडणारा लक्ष्मण कुठं आणि आज अर्ध्या अर्ध्या एकरासाठी अर्ध्या अर्ध्या गुंट्यासाठी भाऊ भावाच्या डोक्यामध्ये पुराडी घालणारी लक्ष्मण कुठं असे प्रकरण ज्यावेळेस महाराष्ट्रात होतं असे प्रकरण ज्यावेळेस या देशात होतात त्यावेळेस निश्चित असं वाटतंय नेमकं रामायण महाराष्ट्रातच जन्माला आलं होतं देशातच जन्माला होतं का दुसरीकडे आलं होत म्हणून प्रभू रामचंद्राचं चरित्र भागवतामध्ये जास्त विस्ताराने आलेलं नाहीये कारण भागवतामध्ये भागवताचा बारा स्कंद आहे किती स्कंद आहे बारा स्कंद आहे त्यामध्ये अठरा हजार श्लोक आहे तीनशे पासष्ट अद्याप पण या सर्व भागवताचा जो गाभा आहे भागवताचं जे नवनीत आहे ते दशमस्कंद आहे कोणता स्कंद आहे दशमस्कंद काही काही तर कथाकार एवढे विद्वान आहे की नुसता दशमस्कंदावर दोन दोन तीन तीन महिने बोलतात काही काही महात्मे तर गोपी गीतावर दोन दोन तीन तीन महिने बोलतात काही काही महात्मे तर सच्चिदा आनंद या श्लोकावर दोन दोन तीन तीन महिने बोलतात मी महात्मा बी नाही अभ्यास नाही सात दिवसात अठरा हजार श्लोकाचा विचार करणार आहे मी किती <laughs> श्लोकाचा भागवत परसात अठरा हजार श्लोकाचा विचार दोन श्लोक पाठ करायचे सच्चिदा रूपाय एक आणि शेवटचा नाम संकीर्तन यश सर्व पाप प्रणाशन प्रणानु दुःख शमनम तम परम बस दोन पाठ केले अथ आणि इति मधात फक्त जेवढे जमल तेवढे चरित्र सांगा रावण ज्यावेळेस रणांगणात पडलेला आहे प्रभू रामचंद्राने बाण मारलाय आणि रावणाच्या मुखातून राम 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 येते ये लक्ष्मणजीने आवाज द्यायला प्रभू क्षणी रावण तुमची आठवण करतोय प्रभू रामचंद्र धावत पळत गेले आणि रावण प्रभू रामचंद्राकडे पाहून हसतोय आणि सांगतोय रामा तुझ्यात ता काय ताकद आहे मला हरवण्याची तू मला कधीच हरू शकला नसता काय म्हणले हा रावण लक्ष देऊन का बर रावणासारखा बुद्धिवान जगात दुसरा कोणीच नव्हता रावणासारखा संस्कृतामध्ये तज्ज्ञ कोणी नव्हता रावणासारखा संस्कृतामध्ये तज्ज्ञ कोणी नव्हता संगीतामध्ये तज्ज्ञ कोणी नव्हता आणि भगवान शंकराचा एक नंबरचा भक्त जर कोणा राजा रावण आहे दशग्रंथी होता सहा शास्त्र चार वेद मुखदगत होते आणि राजा राजारावण हसतोय प्रभू रामचंद्राला सांगतोय प्रभू तुम्ही मला काय मारणार आहे तुमच्यात काय ताकद येऊ हो मला मारण्याची पण आज मी रणांगणात पडलोय माझा हार झाली याचं कारण सांगू का प्रभू तुमचा भाऊ तुमच्या सोबत आहे म्हणून तुम्ही जिंकलात आणि माझा भाऊ माझ्या सोबत नाही म्हणून मी हरलो म्हणून रामायण घडले <laughs> रामायणात एकही पात्र असं नाहीये की त्या पात्राला आपण नाव ठेवू शकतो आख्या जगानं कैकाईचं वर्णन करताना चुकीचं वर्णन केलं काही काही निष्ठुर होती काही काही निष्ठुर होती पण मी एक सांगू तुम्हाला कैकाईचं माझ्या प्रभू रामचंद्रावर जेवढं प्रेम होत तेवढं कौशल्याचं सुद्धा नव्हतं महाराज त्याचं कारण प्रभू रामचंद्राचा अवतार झाल्यापासून सर्वात जास्त जर वेळ प्रभू रामचंद्राने कोणासोबत घालवला असेल तर तो कैकाई कै माते सोबत घालवलेला आहे मग एवढं जर प्रेम कैकई का... रघुनंदन हे जे नाव आहे ते कैकई प्रभू रामचंद्राला सांगत होती ए रघुनंदना कैकईचं आवडतं नाव होतं मग एवढी जर कैकई प्रभू रामचंद्रावर प्रेम करत होती मग का असा वर मागून घेतला की चौदा वर्षाचा वनवास भरताला राजगादी हे कैकईन मागितलं नाही हो कैकेला मागायला लावलं माझ्या जगाच्या मालकाने पाच वर्षाचे माझे प्रभू रामचंद्र असताना एका विहिरीत उतरले काही माता सांगते ए रघुनंदना बाहेरे प्रभू सांगतात आई येतो ये पण माझी एक विनंती काय विनंती आहे हे बघ माझ्या वडिलाकडं तुझे दोन वर आहे एका वराने मला चौदा वर्षाचा वनवास मागून घे दुसऱ्या वराने भारताला राजगादी मागून घे कैकैच्या डोळ्याला धारा लागल्या ए हे देवा काय मागतोस तू माझा श्वास आहे मी सर्व काही करू शकते पण मनुष्य सर्वाविना जगू शकतो न कपडे घालता जगू शकतो न जेवता एक महिना जगू शकतो ना पाणी पिता आपण रवीस दिवस जगू शकतो विना जगू शकतो प्रॉपर्टी श्वासाविना मनुष्य कसा जग आणि तू माझा प्राण आहे तू माझा श्वास आहे आणि तुझ्या विना मी नाही जगू शकणार शकणारे रामा हे बघ काय दुसरं मागायचं ते माग पण तू माझ्यापासून वेगळा झाला तर मी कसं जगेल प्रभू रामचंद्र सांगतात आई मी जर अयोध्येत राहिलो तर माझ्या शबरीचा उद्धार कसा होणार ग मी जर इथं राहिलो तर माझ्या केवटचा उद्धार कसा होणार माझ्या अहिल्याचा उद्धार कसा होणार परम भक्त जन्मला मरकट वैष्णवा माझी श्रेष्ठ माझ्या हनुमंतरायाचा उद्धार कसा होणार ग आई मी विनंती करतो ग पण आई ऐक ना ग हा जर वर तू मागितला ना माय ताख जप तुझ्या नावाने थू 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 करेल ग काही काहीच्या डोळ्याला धारा लागल्या आणि काही काही रामाला सांगते रामा तुला जर आनंद प्राप्त होत असेल ना तुला जर बरं वाटत असेल ना रे माझा रामा तर तुझ्यासाठी अख्ख्या जगाचा रोष मी सहन करण्यासाठी तयार आहे एवढं मोठं अंतकरण जर कैक काही कैकेला नाव ठेवताना थोडं चरित्राची पार्श्वभूमी पाहिली पाहिजे एकच नाही दुसरी बाजू पाहिली पाहिजेत ना लक्ष नाही ना ते मेरे रोहने हसाया करू प्रभू रामचंद्राचा चरित्राचा विचार दशमस्कंदाच्या अगोदर आला याचं कारण जोपर्यंत प्रभू रामचंद्राचा आचरणाचा चष्मा तुम्ही आणि मी परिधान करणार नाही तोपर्यंत माझ्या भगवान श्रीकृष्णाच्या लीला कसं कळलो त्याचं सगळं उलट जन महाराज हा एक बाणी तो अनेक बाण्या हा एक पत्नी तो अनेक पत्न्या प्रभू रामचंद्राचा जन्म अयोध्ये मध्ये राजवाड्यात दुपारी बारा वाजता या बाबाचा रात्री बारा वाजता आता खरं सांगा रात्री बारा वाजता येणारे माणसं असतात का चोरो काली कमली वाला मेरा यार है काली कमलीवाला मेरा या रे मेरे <muchas> मोह